चपाती प्यायची आणि पाणी खायचं, हे काय लॉजिक आहे? हो, येस, अगदी लॉजिकच आहे. This is a logical thing आणि हाच आहे तुमचा आरोग्याचा gurumantra. अगदी सोपं आहे. चपाती, भाकरी हे आपल्या आहारात घेताना शक्यतो रस्सा भाज्यांबरोबर घ्या आणि चुरून खाल्लं तर अतिशय उत्तम. चपाती जेवढी बारीक चावून खाता येईल तेवढी खाण्याचा प्रयत्न करा, म्हणजे ती इझिली गिळली जाईल आणि तुमचं पचनही सुधारेल. आणि पाणी जे आपल्या जीवनासाठी अतिशय महत्त्वाचं आहे, ते तुम्हाला बसून एक एक घोट या पद्धतीनेच प्यायचं आहे. सो डेली प्रॅक्टिस हॅबिट करा त्या गोष्टींची. तर नियम अगदी सोपा आहे. चपाती प्यायची आहे आणि पाणी खायचं आहे, म्हणजेच अन्नाला पाणी बनवा आणि पाण्याला अन्न बनवा, कारण या दोन्ही गोष्टी व्यवस्थितपणे अंगी लागणं अतिशय महत्त्वाचं आहे. त्यामुळे काय होणार आहे, अपचन, पोटफुगी यासारखे आजार तुमच्यापासून दूर राहतील आणि तुमचं आरोग्य हे लॉंग लास्टिंग टिकेल. भेटूया नेक्स्ट टिपमध्ये. तोपर्यंत stay happy, stay healthy. Thank you.